नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला नाही. अनेक पालक, शिक्षक, विद्यार्थी फोन मेसेज करून विचारतायत. तो प्रश्न म्हणजे जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षेचे फॉर्म कधी सुटणार? अजून तरी कोणत्याही प्रकारची ऑफिशियल माहिती त्यांच्या वेबसाईटवर आलेली नाही, परंतु आपल्या माहितीनुसार, अंदाजानुसार ती तारीख तुम्हाला मी सांगणार आहे की या तारखेनंतर फॉर्म सुटू शकतात. ती तारीख म्हणजे फॉर्म सुरू दिनांक आहे पंधरा जून दोन हजार चोवीस. या तारखेनंतर वीस जूनच्या आत, पंधरा ते वीस जून या दरम्यान तुमचे फॉर्म सुटू शकतात. त्यामुळं खऱ्या अर्थानं आता नवोदयचा वेळ लागलेला आहे, नवोदयचा अभ्यास सुरू करायचा आहे आणि आपल्या चॅनलवरती जॉईन असणाऱ्या अनेक महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी आपण येत्या दहा जून पासून फॉर्म सुरू होण्याच्या अगोदरपासून जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षेची ऑनलाईन पद्धतीनं उत्तुंग अशी तयारी करून घेत आहोत. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या शिकवणीच्या माध्यमातून गतवर्षी आपल्याकडे फक्त दहा विद्यार्थी ऑनलाईनला होते, दहा विद्यार्थ्यांपैकी दोन विद्यार्थी जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षेमध्ये त्यांची निवड झालेली आहे. तर याही वर्षी जास्तीत जास्त विद्यार्थी ऑनलाईन साठी इच्छुक आहेत. अशा सर्व विद्यार्थ्यांनी माझ्या seven nine seven two six eight four seven two one या मोबाईल नंबरवर संपर्क साधायचा आहे. आणि याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देणार आहोत, त्या लिंकला जाऊन अनेक पालकांनी जॉईन व्हायचं आहे. दहा तारखेपासून, दहा जून पासून आपला क्लास चालू होत आहे. सकाळी दररोज सकाळी सात ते नऊ, सात ते नऊ या दरम्यान आपला क्लास होणार आहे. युट्यूब लाईव्ह नसणार आहे. युट्यूब लाईव्ह वरती खूप मर्यादा येत आहेत, लॅग होतोय, खूप उशिरा मुलांपर्यंत दिसतंय, त्यांचे प्रश्न आपल्याला घेता येत नाही आणि त्यामुळं आपण झूम मीटिंग द्वारे लाईव्ह क्लासेस आपण घेत आहोत. मुलगा face to face, one to one आपण त्या ठिकाणी टीचिंग करणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या मार्गदर्शनाखाली नवोदयसाठी निवड व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी या नंबरवरती संपर्क करायचा आहे. खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंकला जाऊन व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा फायदा घ्यायचा आहे. कारण सातारा, सांगली, कोल्हापूर या विद्यार्थ्या जास्तीत जास्त पुणे या विद्यार्थ्यांना आपल्या इथे येऊन शिकण्याची संधी आहे निवासी अकॅडमीमध्ये. पण या जिल्ह्यांच्या बाहेर म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या बाहेर जे बाकीचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी घर बसल्या तुम्हाला शिकण्याची सुंदर संधी आपण उपलब्ध करून देत आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, या संधीचा लाभ घ्यायचा आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षेमध्ये फॉर्म भरत असताना कोणकोणती कागदपत्र लागतात याची माहिती तुम्हाला याच व्हिडिओच्या मध्ये देणार आहे. तर बघा, कागदपत्रांची जास्त आवश्यकता नाही आहे, पण ही कागदपत्र तुमच्याकडे असायला पाहिजेत. पहिलं म्हणजे विद्यार्थ्याचा जन्माचा दाखला. जो विद्यार्थी आता पाचवी शिकतोय, जो नवोदय विद्यालयाची निवड परीक्षा देणार आहे, त्याच्याकडे जन्माचा दाखला असायला हवा ओरिजिनल, लक्षात घ्या. त्यानंतर दुसरं कागदपत्र आहे पालकांचे डोमासाईल. म्हणजे ज्या जिल्ह्यात पालकांचं निवासस्थान आहे त्या जिल्ह्याचं त्याकडं निवासस्थान प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट तहसीलदार यांच्या सहीनिशी असणारं जे प्रमाणपत्र मिळतं डोमासाईल सर्टिफिकेट, ते तुमचं पालकांचं हवं आहे. आणि जर हे मिळत असेल तर याच्यावरती फॉर्म भरू शकता, आणि जर हे मिळत नसेल तर विद्यार्थ्याचा आधार नंबर तुम्हाला लागेल. आणि त्या आधार नंबर किंवा आधार कार्ड जे आहे त्या आधार कार्डला काय काय, तर त्या आधार कार्डला पालकांचा मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरा मुद्दा, त्या आधार कार्डमध्ये ही माहिती कोणी सांगणार लक्षात घ्या, खूप महत्वाची माहिती आहे. त्या आधारमध्ये पत्ता जो असतो, पाठीमागच्या बाजूला पत्ता असतो, त्या पत्त्यामध्ये केअर ऑफ सी ऑब्लिको अथवा काय असतं डी ऑब्लिको, जर मुलगी असेल तर डॉटर ऑफ, सी म्हणजे केअर ऑफ, किंवा एस ऑब्लिको सन ऑफ. ह्याचा अर्थ जर आता पूर्वी असे दोन पर्याय यायचे, मुलगी असेल तर डी ऑब्लिको यायचं, मुलगा असेल तर एस ऑब्लिको यायचं, किंवा आता नवीन क्रायटेरियानुसार नवीन सिस्टीमनुसार सी ऑब्लिक येते, ओ येते. मग ह्यापैकी कुठलं येतं, मुलगा असेल तर एस ऑब्लिक ओ असेल, मुलगी असेल तर डी ऑब्लिक ओ असेल, आणि दोन्ही हे दोन्ही ऑप्शन जर येत नसतील तर सी ऑब्लिक ओ येत असतं. पत्त्यामध्ये म्हणा सर हे काय प्रकार आहे, तर इथं त्या पालकांचं पूर्ण नाव पाहिजे, ज्यांचा पाल्य आहे त्या वडिलांचं या ठिकाणी पत्त्यामध्ये नाव हवं आहे, वडिलांचे नाव आलं पाहिजे पत्त्यामध्ये. म्हणा सर हे कसले आता आजपर्यंत आम्हाला कुणी सांगितलं नाही माहिती, हे मी सांगतोय. फॉर्म भरला जात नाही, आधार कार्डवर ज्यांना फॉर्म भरायचा, आधार कार्डवरती फॉर्म भरला पटकन जातो, लक्षात घ्यायचं. आणि तो फॉर्म भरण्याची पद्धत वगैरे सगळी नंतर मी सांगणार आहे. ह्याला टाइम लिमिट असतं. अनेक पालकांचे नंतर फोन येतात, सर आमचा फॉर्म भरला जात नाही, आपोआप बॅग येतोय, फॉर्मच भरला जात नाही. याचं कारण असं की डोमासाईल फॉर्म भरायला खूप वेळ लागतो आणि याला काढायची पद्धत पण म्हणजे खूप वेळ खाऊ आहे. त्यासाठी आधार कार्ड आत्ताच अपडेट करून घ्या, अजून तीन महिन्याचा अवधी आहे. तुम्ही दोन्ही हे नंतर पण लागणारच आहे बरं का, हे तुम्हाला डोमासाईल वगैरे सर्टिफिकेट नंतरही लागणार आहे, म्हणून या ठिकाणी लिहिलेलं आहे. विद्यार्थ्याचं तर एका वेळी तुम्ही पालकांचं डोमासाईल सर्टिफिकेट आणि विद्यार्थ्याचं डोमासाईल सर्टिफिकेट दोघांची काढून घ्या. त्याचबरोबर विद्यार्थ्याचं आधार कार्ड अपडेट करा, मोबाईल नंबर लिंक करून घ्या, पत्त्यामध्ये सी ऑब्लिको, नाव बरोबर आहे का बघा, स्पेलिंग बरोबर आहे का बघा, सगळी माहिती, जन्मतारीख बरोबर आहे का बघा, सगळी आधार कार्डवरची माहिती अचूक आहे का ते पडताळा घ्या. मग त्याच्यावर तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर पालकांच्या मोबाईल नंबरवरती ओटीपी जाईल, तो ओटीपी फिल केल्यानंतर आधार कार्डवरची जी माहिती आहे ती माहिती सर्व फॉर्म मध्ये शून्य सेकंदात काय होणार आहे, भरून होणार आहे, लक्षात घ्यायचं. त्यानंतर तिसरं कागदपत्र जे आहे ते जातीचा दाखला. जे विद्यार्थी एस सी एस टी आणि ओबीसी मध्ये आहेत त्यांना जातीचा दाखला कंपल्सरी लागणार आहे. एस सी एस टी वाल्यांना कास्ट सर्टिफिकेट स्टेटचं फक्त लागेल. पण जे विद्यार्थी म्हणून सर आम्ही N T A, N T B, N T C, V J वगैरे अशा वेगवेगळ्या जाती जमातीत मुला लोक असतात आणि मग ते आमच्याकडे मग सर एस एन टीच कॅटेगरी सर्टिफिकेट आहे, एन टीचं झालं स्टेटचं, स्टेटचं काढून तुम्हाला सगळी लोक जे आहेत ते सेंट्रल मध्ये मोडतात. केंद्र स्तरावर फक्त चारच कॅटेगरीत विभाजन केलेलं आहे, general, S C, S T, O B C. म्हणजे व्हीजे मध्ये एन टी मध्ये जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी सेंट्रल ओबीसी मध्ये जातात, त्यांचं सेंट्रल ओबीसी सर्टिफिकेट पाहिजे. नसेल काढलं तर काढून पटकन घ्या. फॉर्म जरी पंधरा तारखेला सुटले असतील किंवा पंधरा तारखेनंतर सुटणार असतील, तिथनं पुढे तीन महिन्याचा अवधी आहे, त्याच्या अगोदर हे कागदपत्र सगळी काढून घ्या, म्हणून अगोदर सांगितलं तुम्हाला. नंतर आणि जर कागदपत्र मिळत असेल तर फॉर्म भरताना ओबीसी टाका, अन्यथा जनरल टाकलं तरी चालेल. कारण एकदा फॉर्म भरताना का कॅटेगरी चुकली तर तुमच्या मुलाचं सिलेक्शन झाल्यानंतर सुद्धा त्याचं सिलेक्शन होणार नाही, हे लक्षात घ्या. पुढचा आहे रंगीत फोटो. ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरणार आहे त्या कालावधीत काढलेले रंगीत, त्यावेळी मुलगा असतो पाचवीला दहा वर्षाचा आणि अंगणवाडीतले फोटो तुम्ही चिटकवताय, चालेल का ते? नाही. तर जुने फोटो चालणार नाही, नवीन जे असणार रंगीत I card size किंवा पासपोर्ट पासपोर्ट साईज शक्यतो फोटो काय करा काढून घ्या, छोटे फोटो. नंतर पाचवं कागदपत्र जे आहे ते शाळा प्रमाणपत्र. म्हणजे सर हे काय प्रकार आहे, तर जे फॉर्म तुम्हाला दिलेला असतो, सुटलेला असतो किंवा ऑनलाईन मध्ये त्या प्रॉस्पेक्ट मध्ये त्यांचा फॉर्म एक फॉर्म मध्ये शाळा प्रमाणपत्र म्हणून असतं, जो फॉर्म तुम्ही भरणार आहे तोच त्याच्या फॉर्मची एक हार्ड कॉपी या ठिकाणी असते. मग काय होतं ते, मग ती कॉपी जी भरून हातानं लिहायचं असतं आणि त्याच्यावरती शाळेच्या असणाऱ्या मुख्याध्यापकांचा सही शिक्का घ्यायचा असतो आणि तो सही शिक्का घेतलेला प्रमाणपत्र ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्मला अपलोड करायचं असतं. लक्षात घ्या, ठराविक केबी मध्ये, एबी, एमबी मध्ये काय असेल ते त्याच्यामध्ये अपलोड करायचं असतं, त्याशिवाय फॉर्म भरला जात नाही. महत्वाची कागदपत्र एवढीच आहेत बघा, जन्माचा ओरिजिनल दाखला, पालकांचं डोमासाईल सर्टिफिकेट, विद्यार्थ्याचं डोमासाईल सर्टिफिकेट, विद्यार्थ्याचं आता नसेल तर चालेल, आणि जर हे नको असेल तर तुम्हाला विद्यार्थ्याचं आधार कार्ड अपडेट करावं लागेल. त्यानंतर जातीचा दाखला एस सी एस टी साठी स्टेटचा असेल आणि ओबीसी वाल्यांना सेंट्रलचा ओबीसी फॉर्म नंबर नऊ, फॉर्म नंबर नऊ जो असतो तो तुम्हाला काय करायचा आहे, सर्टिफिकेट काढून घ्यायचा आहे. रंगीत फोटो मुलाचे त्या फॉर्म भरताच्या काळाचे पाहिजेत आणि शाळा प्रमाणपत्र असणार त्यात दिलेलं आहे प्रॉस्पेक्ट मध्ये, ते काढून त्यावरती व्यवस्थित माहिती भरून शिक्षकांना रजिस्टर मधून असणारी जन्मतारीख वगैरे सगळी माहिती व्यवस्थित फिल करायची आणि तो फॉर्म भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कागदपत्र लागणार आहेत. कळलं? अजूनही आपण काय करणार आहे, तुम्हाला वेळोवेळी तुमच्या काय शंका असतील मनात नवोदय विद्यालयाबाबत कोण शंका असतील ते कमेंट मध्ये काय करायचं सांगायचं, मग त्यावरती आपण व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करून. आता हा लोकांनी मला विचारलेला प्रश्न होता, त्यावरती मी काय केलेलं आहे, कागदपत्र आणि फॉर्म सुटणाऱ्याचे एकत्रित तुम्हाला व्हिडिओ केलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्या ऑनलाईन क्लासची माहिती तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना घर बसल्या चांगली तयारी करून घ्यायची आहे त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधा, कारण दहा तारखेनंतर आपल्या ऑनलाईन क्लासला मुलांना प्रवेश नाही. त्यामुळं लवकरात लवकर जॉईन करून घ्या आणि तोपर्यंत आपल्या शंका कमेंटमध्ये सांगत जा, त्यावरती योग्य वेळेत योग्य वेळेत तुम्हाला माहिती समजेल अशा भाषेत तुम्हाला व्हिडिओ घेऊन येतले जातील. तोपर्यंत bye bye, good bye, take care. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.